संक्रांत जवळ आली की तिळगुळाची लगबग सुरू होते. यामध्ये कोणी तिळाची वडी करतं, कोणी तिळाचे लाडू करतात, तर कोणी कडक अशी चिक्की करतं. तर आज आपण पाहूयात तिळाची मऊ वडी कशी करायची, जी अगदी लहान मुलंसुद्धा खाऊ शकतात. मकर संक्रांत म्हणजे तिळगुळ, दोन्ही पदार्थ उष्ण असल्यामुळे थंडीच्या दिवसात आवर्जून खायला हवेत. म्हणूनच आपल्या सणांना काहीतरी धार्मिक गोष्टीचे महत्त्व असते. तर आपण पाहूया तिळाची मऊ वडी कशी करायची. इथे मी एक वाटी तीळ छान भाजून घेतलेले आहेत. तीळ जेव्हा भाजतो ना आपण त्या मीडियम गॅसवर भाजायचे आणि चटचट आवाज येईपर्यंत, त्याचा कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचे. जेवढे तीळ खमंग भाजून घेतात तेवढे आपली वडी खमंग लागते. तीळ भाजून झालेले आहेत. आता मी त्याच्यामध्ये एक ते दोन वाट्या शेंगदाणे भाजून घेत आहे. शेंगदाणे पण व्यवस्थित भाजून घ्यायचे, मीडियम हीटवर भाजून घ्यायचे. आणि जेव्हा शेंगदाणे भाजतात तेव्हा गॅस बारीकच ठेवायचा आहे. असे लालसर कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत आणि साल काढून घ्यायचे आहेत. आणि तीळ आणि शेंगदाणे हे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचे आहे. खूप मोठे पण नाही किंवा खूप बारीकही नाही करायचे. आता थोडंसं कढईत पाणी घालून घेऊया. इथे मी 2 वाट्या गूळ घालत आहे, म्हणजे गोडी व्यवस्थित येईल. जर तुम्ही कमी गूळ घातला, 1 वाटी घातला तर गोडवा येणार नाही. त्यामुळे इथे मी 2 वाट्या गूळ घालत आहे. म्हणजे आपलं प्रमाण असं आहे, 1 वाटी तीळ, 1 वाटी शेंगदाणे आणि 2 वाट्या गूळ. गूळ चांगला चिरून घ्यायचा, म्हणजे पाक व्हायला पटकन होऊन जाईल, वेळ लागणार नाही जास्त. थोडंसं पाणी घालून पाक करून घ्यायचा, असं करू शकता. आणि खूप कडकही पाक नाही करायचा, आपल्याला मऊ वडी करायची जी की लहान मुलांनासुद्धा खाता येईल आणि घरात जर कोणी वयस्कर लोक असेल त्यांनासुद्धा खाता येईल. तर पाहू शकता अशा पद्धतीने तुम्हाला ते गूळ वितळून घ्यायचं आहे. आणि आता हे मिश्रण आपण त्याच्यामध्ये घालून घेऊया. थोडं थोडं करायचं, एका एका साईडला मिश्रण टाकायचं आणि एका साईडने तुम्ही ते मिक्स करायचं, म्हणजे पटकन होऊन जाईल. जरी तुम्ही हळदी कुंकाचा प्रोग्राम करणार असाल, सकाळी जरी तुम्ही तिळाच्या वड्या केल्या तरी त्या पटकन तयार होतात. किंवा रथसप्तमीला सुद्धा जरी हळदी कुंकाचा प्रोग्राम करणार असेल, अगदी सकाळी तुम्ही खायच्या एक 10-15 मिनटं करू शकता तयार. पाहू शकता तयार झालेला आहे. आता आपण ताटाला तेल लावून घेऊया आणि हे मिश्रण सगळं खाली ताटामध्ये टाकून घेऊया. जर तुम्ही पहिल्यांदा वडी करणार असाल तरी टेन्शन घेऊ नका, ह्या पाकाचा काहीच प्रॉब्लेम येत नाही. व्यवस्थित मऊ सुटसुटीत सुंदर वडी होते. अशी गरम गरमच फुलपात्राने, तुमच्याकडे वाटी असेल तर वाटीने असं करून घेऊया. तुम्हाला जर याच्यावरती किसलेलं खोबरं घालायचं असेल तर घालू शकता, ते ऑप्शनल आहे, तुमची इच्छा. पण चवीला छान लागतं, कारण थंडीच्या दिवसात खोबरंही खावं. तर पाहू शकता अशा पद्धतीने भुरभुरून टाकायचं आहे खोबरं. खोबरं तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, एकदा घालून बघा. तर अशा पद्धतीने आपण त्याच्या वड्या पाडून घेऊयात. वड्या ओला असतानाच पाडून घ्यायच्या आहेत, गार झाल्यावरती नाही. जसं थापलं की खोबरं भुरभुरायचं आणि लगेच आपण त्याच्यावरती चाकूने अशा वड्या पाडूया. तुम्हाला कुठल्या आकाराच्या वड्या पाडायच्या तशा पाडू शकता तुम्ही. इथे मी मीडियम साईजच्या आकाराच्या पाडते. एक साईडने चाकूने पटपट पट काढून घ्यायच्या, परत दुसऱ्या साईडने पण काढून घेऊ शकता. हे बघा, अशा मस्त वड्या करायच्या आहेत. एका साईडने ताट धरायचं म्हणजे ताट हलणार नाही आणि व्यवस्थित वडी पाडली जाईल, बिलकुल चाकूला चिकटत नाही आहे. बघू शकता किती सुंदर वड्या होत आहेत, लगेच उचलून खाऊ शकता, पण तसं नाही करता येत आपल्याला. ठीक आहे, आपल्या ह्या वड्या झालेल्या आहेत, पाहू शकता. ठीक आहे, तर ह्या अशा थोड्या वेळाने थंड झाल्या की तुम्ही डब्यात भरून ठेवू शकता. लहान मुलं तर सारखे जागे करतील खाण्यासाठी. मग मला आवडल्या का वड्या? वड्या आवडल्या असतील तर ही व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.